नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
सेव्ह the पेंढारकर या मोहीम अंतर्गत माजी विद्यार्थी सोनू सुरवसे यांनी विना अनुदानित शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी आणि पालक यांच्या समस्या जाणून घेऊन गेली चाळीस वर्ष जुनं असलेलं पेंढारकर महाविद्यालय शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक प्रभाकर देसाई यांच्या मुजोर प्रशासनाच्या विरोधात आंदोलन छेडले आहे. या आंदोलनासाठी कालपासून डोंबिवली शहरातील वेगवेगळ्या दिग्गजांनी हजेरी लावली. शिक्षक आमदार कोकण विभाग ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी काल येऊन शिक्षकांच्या समस्या समजून घेतल्या. त्यावेळेस विद्यार्थी, पालक, शिक्षक तसेच राजकीय क्षेत्रातील पदाधिकारी मोठ्या प्रमाणात जमा झाले होते. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी काल शिक्षण मंत्री यांच्याकडे येथील महाविद्यालयाच्या समस्या मांडल्या. तसेच उपोषणकर्त्यांना भेट देण्यासाठी आज महाराष्ट्र राज्य युवा सेनेचे सचिव दीपेश म्हात्रे यांनी आज येऊन भेट देत आपला पाठिंबा दर्शविला. विशेष म्हणजे ते या महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी आहेत. त्यांनी प्रशासनासोबत चर्चा करून येथील समस्या सोडविण्याचे प्रयत्न केलेले आहे. येत्या मंगळवारपर्यंत हा प्रश्न सुटला नाही तर सर्व महाविद्यालयीन प्रशासनाविरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा म्हात्रे यांनी दिला आहे. The bureau report, Discovery T V news.
नाही, सोनू सुरवसे आणि आमचे विशाल शेट्टे हे दोघं आज या पेंढारकर कॉलेज बचाव याच्यासाठी आ, उपोषणाला कालपासून बसलेले आहेत. मी आज युवा सेनेचा सचिव म्हणून डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे काही अ, निर्देश होते ते आज त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी इथे आलेलो आहे. पेंढारकर कॉलेज हे डोंबिवलीचं एक अ, मोठी शैक्षणिक संस्था आहे. ही कुठेही बंद पडू नये, इथे विद्यार्थ्यां येणाऱ्या विद्यार्थ्यांचं कुठेही नुकसान होऊ नये, त्याच्यासाठी युवा सेना म्हणून आम्ही प्रयत्न करतो आहे. हे उपोषणाला ज्या दिवशीपासून बसलेत, प्रशासनाने पेंढारकर कॉलेजच्या प्रशासनाने कुठली दखल दिलेली नाही, त्याच्यासाठी महाराष्ट्र शासनाकडनं आम्ही योग्य ते निर्णय त्यांच्या विरोधात घेणार आहोत आणि लवकरच आपल्याला येत्या मंगळवारपर्यंत याच्यातनं मार्ग निघालेला दिसेल, जेणेकरून इथल्या असलेल्या जे आमचे शिक्षक आहेत आणि विद्यार्थी आहेत यांचं कुठल्याही प्रकारचं नुकसान होणार नाही. नाही, शिक्षण मंत्री आमचे, मुख्यमंत्री देखील आमचे आहेत आणि खासदार देखील आमचे आहेत, परंतु प्रभाकर देसाई आमचे नाही आहेत ना. प्रभाकर देसाईंनी हा निर्णय घेतलेला आहे की हे कॉलेज प्रायव्हेट करायचा आणि त्या निर्णयाच्या विरोधात आम्ही महाराष्ट्र शासनाकडे मागणी केलेली आहे की हे कॉलेज जे ऑटोनॉमस स्टेटस त्यांना दिलेलं आहे त्याच्यात त्यांनी एडेड जो सेक्शन आहे ते बंद करण्याचा जो घाट घातलेला आहे त्याच्या विरोधातली आमची भूमिका आहे आणि ती आम्ही शासनाकडे मांडलेली आहे. मी आपल्याला जबाबदारीने सांगतो की बंडू पाटीलनी मगाशी जसं सांगितलं की ज्या पद्धतीने ज्युनियर कॉलेजचा विषय असेल तो केसरकर साहेबांकडनं डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सोडवलेला आहे आणि जो उच्च शिक्षण मंत्री आहेत त्यांच्याकडनं देखील पुढचा विषय जो आहे तो देखील सुटेल. म्हणून मी आपल्याला सांगितलं की मंगळवारी याच्यात मोठा निर्णय लागेल आणि शिक्षकांचा आणि विद्यार्थ्यांचा विजय होईल असं मला वाटतं.
डोंबिवलीमधील हे नामांकित पेंढारकर कॉलेज, या कॉलेजमध्ये अनेक गोरगरिबाची पोरं शिकत आहेत. अनेक शिक्षक अनुदानावर जवळजवळ साठचा स्टाफ या ज्युनियर आणि सिनियर कॉलेजमध्ये शिकवण्याचं पवित्र कार्य करत आहे. आज या प्रशासनाने अनुदानित तत्वावर ज्या तुकड्या आहेत त्या तुकड्या बंद करून या ठिकाणी विना अनुदानित तुकड्या आम्हाला मिळाव्यात, परवानगी मिळावी याकरता शासनाकडे परवानगी मागितली आहे. यांचा घाट याकरताच की अनुदानित कॉलेज बंद केल्याने विना अनुदानित तत्वावर ज्या तुकड्या चालू केल्या जाणार आहेत त्यातून यांना फार मोठ्या प्रमाणामध्ये पैसा जमा करायचा आहे आणि म्हणून हा घाट या लोकांनी या ठिकाणी घातलेला आहे. आमच्या सर्व शिक्षकांना एका वर्गखोलीमध्ये डांबून ठेवलेलं आहे. त्यांना सांगितलं गेलं की या वर्गखोलीतून तुम्ही कुठेही बाहेर पडायचं नाही, टॉयलेटच्या व्यतिरिक्त कोणत्याही प्रॉपर्टीचा उपयोग तुम्ही करायचा नाही, अशा प्रकारचा मानसिक छळ यांनी दिलेला आहे. त्याचबरोबर मागच्या महिन्यापासून शिक्षकांची, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पगार नाहीत. हे प्रशासन नेहमीच या शिक्षकांवरती, या विद्यार्थ्यांवरती अन्याय करताना दिसतंय. म्हणून दोन हजार पंधरालाच या कॉलेजवर प्रशासक नेमावं अशा प्रकारची मागणी झाली होती आणि त्याला युनिव्हर्सिटीने सुद्धा परवानगी दिली होती. त्याचं पुढे काय झालं याचाही जाब आम्ही या ठिकाणी विचारत आहोत. आज या ठिकाणी या स आपल्या परिसरातील सर्व मान्यवर आहेत, काही माजी विद्यार्थी आहेत, गुलाबजी वदे साहेब आहेत, सोनीजी सुरवसे आहेत, बंडू पाटील आहेत, विजयदादा पाटील आहेत, किसनजी गायकर आहेत आणि आमच्या संघटनेचे महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती संघटनेचे कार्यकर्ते, मुख्याध्यापक संघटनेचे कार्यकर्ते सर्वजण आज या शिक्षकांना पाठिंबा देण्यासाठी आलेलो होतो. या प्रशासनाच्या विरुद्ध आम्ही आवाज उठवून या सर्व शिक्षकांना न्याय मिळवून देण्याचं काम करू. आमदार म्हणून मी या संदर्भात माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या कानावर टाकलं आहे. त्याचबरोबर या विभागाचे मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांनी सुद्धा चंद्रकांत दादा पाटील यांच्याशी चर्चा केलेली आहे. मी स्वतः चंद्रकांत दादा पा दादा पाटील यांना माझं पत्रही दिलं आहे आणि आत्ताच थोड्या वेळामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मला या विषयावर चर्चा करण्यासाठी दादर या ठिकाणी बोलवलं आहे. मी त्यांच्या संपूर्ण कानावर टाकून या कॉलेजवर पहिल्यांदा प्रशासक नेमून यांच्या गैरव्यवहाराची चौकशी लावण्याचं काम केलं जाणार आहे. आता तोच या ठिकाणून गेल्यानंतर मी मुंबई युनिव्हर्सिटीच्या कुलगुरूंशी सुद्धा चर्चा करणार आहे की आपल्याकडे जर दोन हजार पंधरालाच कारवाई करण्याची सूचना केली होती तर आपण कारवाई का केली नाही? जर कारवाई केली नसेल तर माननीय उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्याकडे हे प्रशासन आणि युनिव्हर्सिटी यांना बोलून जाब विचारला गेला पाहिजे. माझ्या शिक्षकांवर कोणत्याही प्रकारचा अन्याय होणार नाही, यासाठी आम्ही सर्वजण माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, आमच्या या विभागाचे खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब असतील, रवींद्र चव्हाण साहेब असतील, सर्वजण आणि या विभागातले सर्व शिवसेनेचे असतील, बी जे पीचे असतील, राष्ट्रवादीचे जे पदाधिकारी आणि माजी विद्यार्थी या कॉलेजचे आहेत, आमच्या शिक्षकांच्या संघटना आहेत, सर्वजण आमच्या पाठीशी राहून शिक्षकांना न्याय मिळवून देऊ.
डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळाने जो शासनाकडे हट्ट केला आहे की हे कॉलेज विना अनुदानित तत्वावर आम्हाला सुरू करण्यात द्यावे, तर ते विना अनुदानित तत्वावर सुरू करण्यासाठी शासनाने देखील त्यांना परवानगी नाकारलेली आहे. तरी देखील ह्या प्रसारक मंडळाने ची त्यांची स्वतःची मनमानी सुरू केलेली आहे की नाही आम्ही हे करणारच, आणि त्याच्या विरोधात त्यांनी शिक्षकांनाही एका खोलीत डांबून ठेवलेलं आहे की तुम्ही ह्या वर्गाच्या बाहेर निघायचं नाही, वॉशरूमशिवाय दुसरं काही वापरायचं नाही, आणि जर तुम्ही हे केलं तर आम्ही तुमच्यावरती कारवाई करू. आज देखील ते कॉलेजच्या बाहेर येऊ शकत नाहीयेत उपोषणाला साथ द्यायला. ते म्हणाले आम्ही चार नंतर येऊ. एवढी जर दादागिरी ह्या माणूस जर करत असेल तर ह्याच्या मागचं वरदहस्त कोणाचं आहे ते आम्हाला शोधून काढण्यासाठी आम्ही आज इथे बसलेलो आहे. दोन हजार पंधरा सालापासून दोन हजार बारा बारा सालापासून या माणसाने चेअरमॅन पदाची धुरा सांभाळलेली आहे. एक हाती हा कारभार चालू केलेला आहे. त्याच्यानंतर त्यांनी असे अनेक निर्णय हे स्वयंघोषित केलेले आहेत. आज देखील या कॉलेजला प्राचार्य नाही, प्रिन्सिपल देखील या कॉलेजला नाहीये. त्याच्यात विद्यार्थ्यांचं शैक्षणिक खूप मोठं नुकसान होतंय. येणारी पिढी जी घडणार आहे, एक अशिक्षित राजा ती पिढी बर्बाद करत आहे. अनेक इथले जे कर्मचारी आहेत त्यांनी व्ही आर एस घेतलेला आहे, म्हणजे त्यांनी त्यांची सर्व्हिस संपण्याआधीच त्यांनी त्यांना जाचाला कंटाळून त्यांनी आपला राजीनामा दिलेला आहे. त्यांच्यावरती, महिलांवरती त्यांनी खूप सारे अत्याचार केलेले आहेत, त्यांच्यावरती खूप गंभीर सारे आरोप आहेत. माझ्याकडे त्यांच्या आरोपांचे पूर्ण बंच आहे. महिला आयोगांपर्यंत त्यांच्या विरोधात कंप्लेंट केलेले आहे, तरी देखील त्यांच्यावर कारवाई करण्यात का येत नाही? ह्या निषेधार्थ आम्ही इथे बसलेलो आहोत. जोपर्यंत शासन, चॅरिटी कमिशन, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री जोपर्यंत हा निर्णय घेत नाहीत, जोपर्यंत प्रशासक मंडळ बरखास्त करत नाही, प्रशासक नेमत नाही, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही आहोत. जसं तुम्ही माझ्याकडे पाहताय, दोन हजार बारा पासून दोन हजार बारा पासून अजून खूप आहेत, हे फक्त आम्ही थोडेसे घेऊन आलेलो आहोत. दोन हजार बारा पासून सर्व विभागाला, सर्व येणार होऊन गेलेले मुख्यमंत्र्यांपर्यंत हे मुद्दे पोचलेले आहेत. त्यांनी या कॉलेजला पुन्हा रिव्हर्ट केलेलं आहे की तुम्ही असं करताय, हे करताय, ते करताय, त्यांच्यावरती कारवाई करण्याचे आदेश देखील दिले. आता ह्या माझ्याकडे एक पत्र आहे, त्याच्यात फाइंडिंग रिपोर्ट्समध्ये काय म्हटलंय, by observing the status of administrative lapse of the college and the direction of the university, it is necessary to appoint an administrator to the college. म्हणजे हे मुंबई विद्यापीठाची कमिटी आली, त्यांनी असं म्हटलेलं आहे की कॉलेज हे इलिगल चेअरमॅन आहेत आणि इथे ऍडमिनिस्ट्रेटिव्ह बसणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून जो झालेला भ्रष्टाचार आहे, घेतलेली वाढीव फीज आहे, शासनाने मंजूर केलेल्या अनुदानित जागेवरती स्वतःच्या नावावरती बांधलेली शाळा आहे, इथे केलेलं व्यापारीकरण आहे. आणि मेन मुद्दा काय आहे, इथे जे डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळ आहे, हे सगळ्याचं सर्व मंडळ इथे सरस्वतीचं विसर्जन करून लक्ष्मीची स्थापना करत आहेत. याचा आम्हाला पूर्णपणे तुम्ही.
नमस्कार, मी प्राध्यापक युवराज मोरघा, के व्ही पेंढारकर महाविद्यालयामध्ये इतिहास विभागामध्ये सहाय्यक प्राध्यापक म्हणून गेली पंधरा वर्ष कार्यरत आहे.
या महाविद्यालयामध्ये अगोदर सर्व परिस्थिती अत्यंत चांगली होती आणि गेल्या दहा बारा वर्षांपासून या ठिकाणी अनेक समस्या निर्माण झाल्या. त्या समस्या वाढत गेल्या. आज या समस्या कळसावर पोचलेल्या आहेत आणि आज आम्हाला त्या ठिकाणी काम करू दिलं जात नाही. त्याचप्रमाणे आमचा मे महिन्याचा पगारही दिलेला नाही. काम करून त्या ठिकाणी जे काही वेतन देयक आहे ते महाविद्यालयातून शिक्षण सहसंचालक पनवेल या ठिकाणी पाठवण्यास प्रशासनाने नकार दिलेला आहे. एवढंच नाही तर परीक्षेचं मानधन असेल, त्याचप्रमाणे इतर काही मानधन असतील, अधिक तासिका घ्यायला लावणं आणि त्याचं मानधन न देणं, अशा प्रकारचे प्रकार हे गेल्या तीन चार वर्षापासून सर्रास या ठिकाणी घडत आहेत. आम्हाला एकच मागणी आहे सरकारकडे की ही जी जमीन आहे ही सरकारची आहे, अनुदानातून बिल्डिंगा बांधलेल्या आहेत, मग इथे अनुदानित महाविद्यालय का नको आहे? यामध्ये आमचा असा ऑडिओ लावून प्रचार केला गेला की शिक्षकांचा नोकरीचा स्वार्थ आहे, परंतु शिक्षकांचा नोकरीचा स्वार्थ नाही. आज आम्ही इथे नाही तर दुसरीकडे कुठेतरी आम्हाला समायोजित केलं जाईल, परंतु अनुदानामुळे जो काही परिणाम होणार आहे संपूर्ण समाजावरती त्याचा हा प्रश्न असू शकेल. त्याच्यामुळे आमची एकच विनंती आहे प्रशासनाला की या महाविद्यालयाचा जो काही अनुदानित दर्जा आहे तो रद्द करू नये आणि अशा प्रकारचा रद्द अजून तरी झालेला नाही. प्रशासनाने मनमानी करून या ठिकाणी कामास बंदी घातलेली आहे आणि खाजगीकरण केलेलं आहे. त्याचप्रमाणे या अन्यायी आणि हुकुमशाही प्रवृत्तीवरती प्रशासक बसवून सरकारने या महाविद्यालयाची या जाचातून सुटका करावी अशी नम्र विनंती आहे. धन्यवाद.
मी डॉक्टर अजय लोखंडे. आम्हाला सर्व कर्मचाऱ्यांना कामापासून वंचित करण्यात आलेलं आहे. आमचं काम आहे शिकवणे, पण ते आम्हाला करू न देता एका खोलीमध्ये बसण्याची सक्ती केली गेली आहे आणि जर तुम्ही इतस्ता गेले तर तुमच्यावर कारवाई करण्यात येईल अशा प्रकारची धमकी देण्यात येत येत आहे. आणि मुलं आणि शासन निर्णय झाला नसताना विना अनुदानित झाल्याचे एकतर्फी डिक्लेअर केले गेले आणि आम्ही सर्वांनी त्यांना मिळून विचारलं एक दिवस की आपण असं का करतात, तर ते म्हणाले मला कोणत्याही निर्णयाची आवश्यकता नाही. हे स सर्वांसमक्ष घडलेलं आहे. आमच्यावरचा अन्याय दूर व्हावा आणि आम्ही निवेदन दिल्याप्रमाणे प्रशासक नेमण्यात यावा.
मी संदेश पाटील. या कॉलेजमध्ये जवळ अठरा ते वीस वर्ष मी सर्व्हिस केलेली आहे आणि माझं दोन हजार सतराला अचानक दृष्टी गेलेली. त्यानंतर मी यांना पत्र केलेले, अनेक वर्ष पत्र केले, तर मी दिव्यांग आयुक्तामधून तक्रार करून मी आता जॉईन झालेलो आहे. त्यानंतर मला कुठलंही काम दिलेलं नाही. जॉईन झाल्यानंतर कुठलंही प हे केलेलं नाही. फक्त आम्हाला आता फक्त बसून ठेवलेलं आहे. माझ्यासह सर्व कर्मचाऱ्यांना बसून ठेवलेलं आहे. आता आमचा ह्या महिन्याचा मे महिन्याचा पगारही झालेला नाही आहे.
The bureau report, Indian T V news.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three two.